Good morning Buldhana. आज परत एकदा बुलढाणा शहरामधील वातावरण एकदम मंत्रमुग्ध असं झालेलं आहे. सगळीकडे धुके आणि थंडगार हवा बुलढाणा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अनुभवायला सुद्धा मिळत आहे. तमाम बुलढाणेकरांसाठी एक आल्हाददायक वातावरण, पंचगणी, माथेरान आणि शिमला, मनालीसारखं हे वातावरण, थंडीगार हवा आणि या ठिकाणी थंडगार वातावरण मनाला मोहून असं नेत आहे. बुलढाण्यातील जयस्तंभ चौक आज खऱ्या अर्थाने बुलढाण्याचा विकास सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वीच्या काळाचं बुलढाणं आणि आताचं बुलढाणं हे खरंच बदललेलं आहे. आता आपण जात आहोत जयस्तंभ पासून संगम चौकामध्ये. संगम चौक एक अतिशय आणि जयस्तंभ चौक अतिशय गजबजलेला एरिया. या ठिकाणी नेहमी ट्रॅफिक ही खूप जाम असते. आजूबाजूला हातगाडीवर लोकांचे धंदे आणि नियमाला डावलून उभ्या असलेल्या गाड्या या सुद्धा आपल्याला या ठिकाणी गर्दीला आमंत्रण देत आहेत. बुलढाणा शहराचा चेहरा मोहरा आज बदलत आहे, आपण सर्वजण डोळ्याने पाहत आहोत आणि यालाच विकास म्हणतात. खऱ्या अर्थाने विकास हा समृद्धीकडे घेऊन जाणारी एक वाटचाल असते. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य असा जगातील एकमेव पुतळा या ठिकाणी तयार झालेला आहे.